परळीतील औष्णिक विद्युत केंद्र विश्रामगृह अर्थात चेमरी रेस्ट हाऊसच्या समोरील रस्त्यावर आज मोटरसायकल स्वारांचा भीषण अपघात घडला. मोटरसायकलवर असलेले दोन जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना रात्री 8च्या सुमारास घडली आहे. चेमरी रेस्ट हाऊसच्या समोरील रस्त्यावरून मोटरसायकलस्वार दोघेजण येत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेने या दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मयत दोघेही परळी शहरातील रहिवासी असून सय्यद अब्दुल जब्बार वय वर्ष 65 वर्ष व त्यांच्यासोबत अजय जमुना चौधरी यांचा समावेश असल्याची माहिती मिळाली आहे. दोन्ही मयतांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय परळी येथे दाखल करण्यात आले असून सय्यद अब्दुल जब्बार हे गुत्तेदार असल्याने सर्व परिचित असे व्यक्तिमत्व होते. त्यामुळे त्यांचा अपघात झाल्याचे कळताच उपजिल्हा रुग्णालयात नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. उत्तरीय तपासणीसाठी दोन्ही मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत.